दंडवत नमस्कार. आज बनवूया पनीरची भाजी. त्याच्यासाठी कापले आपण टोमॅटो. चला तर सुगरणीचा खोपा या सगळ्यांच्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि हे भाजूया कांदे. आणि हे कांदे आपण कमीत कमी मोठे मोठे चार कांदे घेतले आहेत मोठ्या आकाराचे, आणि ते चिरून आणि भाजतो आहे आपण. आणि आता ही हिरवीगार कोथिंबीर घेऊ. कोथिंबीर पाहिजेच ना भाजीला, मग ही आहे कोथिंबीर. आणि मोठ्या आकाराची एक आहे शिमला मिरची. शिमला मिरचीला भाजी शिमला मिरची भाजीत घातल्यावर अशी वेगळीच चव येते. आणि हे घेतले टोमॅटो, हे भाजून घेऊया. हे भाजून घेतले आणि ही अजून शिमला मिरची चिरून घेतली आपण. आणि हा मसाला भाजून तयार केला सगळा, टोमॅटो, कांदे. आणि ताईने मदत केली आपल्याला, वेळ झाला होता ना, मग म्हणे आई तुझ्याने एकटीने होणार नाही, मी तुला मदत करते. आणि मग तिने मदत केली आणि तो मसाला तर वेगळा तयार केला आणि हे फोडणीसाठी वेगळं तयार केलं. हे कांदे, टोमॅटो, कोथिंबीर हे वेगळी फोडणीसाठी तयार केलं आहे. हे बघा. आणि हे तो म ग्रेव्हीसाठी केला ना तो मसाला, मग आणि हे फोडणीत घालणार आहोत आपण. हे बाकीला शिजून घेणार आहोत. हे बघा, हे आहे दोन भांडे काढावे लागतील, एकने होणार नाही. आणि आम्ही काजू घालतो ह्या भाजीमध्ये. काजू जर घातला ना मग दही घालावं लागत नाही आणि क्रीम पण घालावं लागत नाही. आणि काजूने भाजी क्रीमी क्रीमी होते, म्हणून काजू घालतो आम्ही थोडेफार. आणि आता ही झाली ग्रेव्ही. ही ग्रेव्ही करून घेतली आणि ही फोडणीत टाकली. हे बघा किती सुंदर असा कलर आला आहे तिला. हा ओरिजिनल कलर आहे आणि हा टोमॅटोचा पण कलर आहे. सुंदर असा कलर आला आहे. आणि आम्ही असं वेगळं काही करत नाही, जे आम्ही स्वतःसाठी करतो तेच दाखवतो, असं वेगळं नाही करत काही. जसं आहे तसं आपल्या प्रत्येकाच्या घरात जसं होतं तसंच दाखवतो. कारण सगळे यूट्यूब जी फॅमिली आहे ती आमचीच आहे आणि त्यांच्यासारखंच आम्ही करतो, आमच्यासारखंच ते करता. पण मी करून दाखवते तुम्हाला. हे बघा, ही सिमला मिरची ही तळून घेतलेली आहे आणि ग्रेव्हीमध्ये आम्ही घालत नाही आणि आता पण घातली नाही, ती जरा उशिरा घालतो, पनीर घातल्यानंतर घालतो तिला, ती मऊ पडते ना भाजीमध्ये म्हणून. आणि आता अर्धा किलो पनीर घेतलं आहे, मी तर तुम्हाला सांगितलं अर्धा किलो पनीरची भाजी आहे ही. आणि आता ही पनीरचं आहेच अर्धा किलो आणि हे सहा सात लोकांसाठी आहे.
सहा सात लोकं जेवता अर्धा किलो पनीरमध्ये चांगल्या प्रकारे. आणि आमच्या फॅमिलीत तरी एवढे लोकं जेवता म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि छान असं पनीर आहे, मऊ आहे आणि लगेच साधं लगेच केलेलं आहे ताजं ताजं. आणि ती ग्रेव्ही घट्ट झाली ना म्हणून मिक्सरचं भांडं धुवून आणि ग्रेव्हीचा ताट धुवून हेच पाणी आम्ही या भाजीत घातलं. जास्तच घट्ट झाली ना म्हणून. आणि अजून मसाले शिजणार आहेत, अजून भाजी शिजणार आहे, पनीर एकजीव होणार आहे. पनीर तर मऊच असतं, त्याला काही शिजवावं लागत नाही, पण एकजीव होतं म्हणून घातलं पाणी. आणि मला वाटतं अजून थोडंफार पाणी घालावंच लागेल, एवढ्या पाण्याने होणार नाही. तर चला आता गॅस अजून आपण कमी केला आणि थोडा वाढवला पण, हे बघितलंच ना तुम्ही. आता हे ओरिजिनल कलर आला आहे भाजीला टोमॅटोचा. आपण काही कलर बिलर असा वापरलेला नाही आहे. आपण जशी घरी भाजी करतो ना सगळ्यांसाठी खायासाठी तशीच केली आहे. असं दाखवण्यासाठी वेगळं असं काहीच नाही केलेलं, तुम्हाला दिसतच असेल. आणि हे टाकलं अजून पाणी, घट्ट झाली ना भाजी, अजून आपल्याला शिजवायची आहे तिला, म्हणून थोडं पाणी अजून घातलं. आणि आता शिजवून घेऊया तिला. अजून मसाले घालायचे आहेत तिच्यामध्ये, ही तर ग्रेव्हीच आहे बरं का, अजून त्याच्यात मसाले घालायचे आहेत. आणि आनंदी तिखट भाजी खात नाही म्हणून तिच्यासाठी पण थोडी वेगळी भाजी का काढून घेणार आहोत आणि मगच बाकीचे मसाले घालणार आहोत आम्ही. तिला तिखट अजिबात चालत नाही, आनंदी एवढी झाली तरी पण तिखट खात नाही. मग नाही तिला तिखट दिलं तर मग ती उपाशी राहते, ती खात नाही, तिला ती वस्तू मिळत नाही, म्हणून काळजीने तिच्यासाठी बिना चटणीची भाजी काढून घ्यावी लागते. आणि दररोजच आता गॅस थोडा मोठा करून घेतला, वेळ झाला होता आणि पटकन उरकवायचं होतं आम्हाला, कारण खूपच वेळ झाला होता, रात्रीची वेळ होती म्हणून. मग आता जरा गॅस मोठा केला आणि शिजून घेत आहोत आणि चांगल्यापैकी शिजली. आता पनीर घेतलं आणि पनीर पाण्याने धुवून आणि ते चिरून घेतलं, त्याचे काप केले पनीरचे असे. आणि आता टाकणार आहोत मसाले. तुम्हाला मी सांगितलं की आनंदीसाठी आपण भाजी काढणार आहोत. आणि हे जे काही आपला पनीर मसाला आहे तो वापरतो आम्ही, किचन क्वीनचा तो मसाला वापरतो. मग तो मसाला टाकून आणि तिला भाजी काढावी लागेल. नुसता बिना मसाल्याची ग्रेव्ही पण नाही ना चांगली लागणार, म्हणून हे टाकली हळदी पावडर, ही धना पावडर असं टाकून घेतलं आधी, आणि ते एकजीव करून आणि भाजी वेगळी काढून घेणार आहोत जरा. आणि इकडे ठेवलं आहे नेहमीप्रमाणे गरम पाणी. आम्ही गरम पाण्याच्याच भाज्या करतो हे तुम्हाला माहिती असेल, पहिल्या व्हिडिओमध्ये पण पहिल्या व्लॉगमध्ये पण तुम्ही ऐकलंच असेल. हे बघा आता हे गरम पाणी तिकडच्या बाजूला आम्ही ठेवलं आहे. आणि आता आनंदीला भाजी काढून घ्यायची आहे. मुलं नाही ना तिखट खात आणि मुलांना तर हे असे न्यूट्रिएंट काही आपल्याला जीवनसत्व असतं शरीरासाठी ते लागताच, म्हणून त्यांना पण खा खायला देणं म्हणजे आवश्यक असतं. म्हणून तिला काढून घेतली आणि आता चटणी टाकणार आहोत आपण. हे टाकलं आधी गरम पाणी टाकायचं आहे हे, आणि चटणी पण टाकणार आहोत. हे बघा तुम्ही सगळंच पाहत आहात, तो तुम्हाला मी सगळं दाखवण्याचा प्रयत्न करते. असं काही नाही की बाकीचं लपवते आणि बाकीचं दाखवते असं नाही. आपली फॅमिली आहे ना, मग त्याप्रमाणे दाखवतो आम्ही. ही टाकली चटणी आणि अजून थोडी धणा पावडर, हे बाकीचे मसाले टाकून घेतले आपण. आणि आता आपल्याला पनीर पण टाकून घेतलं, आनंदीला पण पनीर टाकून घेतलं आणि आपल्याला पण पनीर टाकून घेतलं. हे बघा किती सुंदर अशी भाजी झाली, तुम्हाला दिसतच असेल. हे खूप सुंदर भाजी आणि ही आनंदीची भाजी आहे आणि ही आपली भाजी आहे. अशी आम्ही झटपट भाजी करून घेतली दोघी मायलेकी मिळून. आणि तुम्ही व्लॉग आहे ना तो शेवटपर्यंत बघा आणि कृपया सबस्क्राईब कर करा. आणि ही सुंदर अशी भाजी झाली बघा, तर तुम्ही अशी झाली आपली पनीरची भाजी. तुम्हाला जर का व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.